लसूण टाकलेलं असते, मीठ टाकलेलं असते. त्या लसणामुळं प्रवासात थकल्यानंतर घास, भाकरीचा घास लय खमंग लागते. पहिला घास घेते आणि महाराजांमध्ये, महाराज तुम्ही पण जेवा. महाराज म्हणते ठीक आहे, माझ्याकडे घ्या. मग तिकडलं काढते जेवायला, महाराजाकडे काढते. ती दोघं जण जेवायला बसते. तर आता जेवता जेवता मूडमध्ये येऊन काय म्हणते व्यापारी काय म्हणते, महाराज मला सांगा बरं, तुम्ही जे सांगला तो तुमच्याकडे तर धन नाही ना, संपत्ती नाही ना, काही नाही. तुम्ही काय सांगला, काय सांगला तुम्ही? जागते रहो, मला याचं उत्तर द्या बरं. तुम्ही जे चोर समजवला ते चोर नाहीत, मूर्ख आहे सगळे लोक. पैसे, सोनं, हिरे, मोती, चांगल्या साड्या, चांगले कपडे, त्याला तुम्ही काय म्हणता? ह्या वस्तू चोरणारे नाही. तर मी जे सांगलं ते ऐका आता, सांगा. लगेच दुसरा घास घेते, चावत चावत थोडंसं पाणी घेते, एक घोट, सांगा कोणता आहे ती. मग आता महाराज कधी सांगलं तुम्ही काय करते माहिती आहे का? जेवायचं थांबविते, जेवायचं थांबविते. महाराजला लक्ष देते की आपलं ऐकू लागले म्हणून काय करते महाराज, जेवता जेवताच थांबते. मग ह्या माणसानं काहीतरी गोड आणलेलं असते. गोड काय आणलं असते? शेंगदाण्याचे लाडू. प्रवासामध्ये शेंगदाणे गुळ, थकवा येत नाही ना. शेंगदाण्यामध्ये काय असते? कॅल्शियम असते, प्रोटीन असते थोडं थोडं, आणि त्या गुळामध्ये आयर्न असते, थकवा येत नाही. म्हणून ती एक शेंगदाण्याचा गोळा घेते काढून. महाराज म्हणते नको नको नको, मी पुन्हा खातो म्हणते, आणि पुन्हा बोलायला चालू करते. चोर कोणते कोणते माहिती आहे का? राग, द्वेष, मत्सर, हेवा, देवा, तिरस्कार, ही चोर आहेत म्हणते. जिथं जिथं चांगले माणसं राहतात तिथे हे चोर घुसले, वाट लागते. काय लागते? वाट लागते. ती चोर घुसला. आता बघा, दोन दोस्त आहेत एका जागी राहते तर, हा त्यांना लय पुढे चालले म्हणून घुसलं, चोर घुसला की दोघाच्या वेळी मैत्रीचं, नात्याचं, प्रेमाचं जे वातावरण होतं ते वातावरण कोण चोरलं? हे ह्यांना लय पुढे चालले, ह्यांना लय पुढे चालले, ह्या तिरस्कारानं चोरलं की दोघं मी मित्र लगेच लांब येतो. बरोबर ना ना आता संप की असली चोरी होती आहे म्हणून जागते राहू, लोकांना प्रेम करा, मया करा. कळालं तुम्हाला? एवढीच गोष्ट आहे. मला बोलू वाटलं पुढचा थकवा आल्या मला फॉर्म भरायचे सचिवतीचे पण करू.